आजच्या दिवाळी स्पेशल भागात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दिवाळीमध्ये बहुतेक सगळेच पदार्थ तळणीचे असतात, पण आपण आज तळणीसाठी अजिबात तेल न वापरता एअर फ्रायरमध्ये मस्त कुरकुरीत गोल्डन ब्राऊन अशी आपण शेव बनवणार आहोत. तर पहिल्यांदा एका भांड्यामध्ये मी 1 कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे. वजनी सांगायचं झालं तर बरोबर पाव किलो पीठ आहे. आता यामध्ये मी पाव कप तांदळाचं पीठ घालते. मगाशी 1 कप आपण डाळीचं पीठ घेतलं होतं, त्याला पाव कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आणि आता यामध्ये 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. फक्त एवढ्याच तेलामध्ये आपली शेव एकदम खुसखुशीत कुरकुरीत अशी होणार आहे. तर आता मोहन घातलं की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा हळद आणि 1 चमचा तिखट घालून घेऊयात. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी सुद्धा चालेल. आणि मग चवीपुरतं मीठ घालून घेते. आता ओवा हातावर व्यवस्थित चोळून आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ओव्याचा शेवेमध्ये स्वाद खूप छान येतो. आता हे सगळे जिन्नस आणि तेलाचं मोहन आपण व्यवस्थित सगळ्या पिठाला चोळून घेऊयात, म्हणजे पीठ एकदम हलकं होतं आणि त्याच्यामुळे आपली शेव व्यवस्थित कुरकुरीत होते. चला, सगळ्या पिठाला व्यवस्थित मोहन लागलेलं आहे. आता मी इथे अगदी पाव कप पाणी घेतलेलं आहे. मगाशी ज्या कपाने आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच कपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. हळूहळू पाणी घालून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण तळणीच्या शेवेला एकदम घट्ट गोळा ठेवतो ना, त्यापेक्षा अगदी जरासा सैलसर गोळा ठेवायचा आहे, कारण आपण शेव एअर फ्रायरमध्ये करणार आहोत आणि एअर फ्रायरमध्ये त्यातलं सगळं मॉइश्चर शोषलं जातं. त्यामुळे पिठात थोडासा ओलावा असेल ना तर शेव एकदम कोरडी पडणार नाही. इथे बघू शकता आपण पाव कप पाणी घेतलेलं आहे. बरोबर एवढ्या पिठाला पाव कप पाणी पुरलेलं आहे. त्याला थोडंसं तेल लावून अगदी 10 मिनिटं हे पीठ झाकून ठेवूयात, म्हणजे आपलं पीठ छान मुरेल. आणि तोपर्यंत 120 डिग्री सेल्सिअसला 5 ते 7 मिनिटं एअर फ्राय आपण प्री हीटला लावून ठेवूयात. इथे प्री हीट करणं गरजेचं आहे, त्यामुळे पदार्थ लवकर एअर फ्राय होण्यास मदत होते. आता प्री हीट होतोय तोपर्यंत मी बटर पेपर कापून घेतलेला आहे. शेव घालताना डायरेक्ट बास्केटमध्ये न घालता आपण या बटर पेपरवर घालणार आहोत. तर या पेपरला मी व्यवस्थित तेल लावते, सगळीकडून तेल लावायचं आहे, म्हणजे शेव अजिबात बटर पेपरला चिकटणार नाही. आता मगाशी जो गोळा भिजवला होता ना त्याचे समान 2 भाग करून घेऊया. आणि ह्या शेवेच्या सोऱ्याला पण मी ऑइल ग्रीस करून घेतलेला आहे. हा जो लाकडाचा सोऱ्या आहे ना तो माझ्या आजीचा आहे, अजूनही खूप छान टिकला आहे. त्याला सगळीकडून मी तेल लावून घेतलेला आहे. यातला एक गोळा घ्यायचा आहे, तो असा अंडाकृती करून आपण या सोऱ्यामध्ये ठेवून घेऊया आणि शेव घालायला सुरुवात करायची आहे. आपण नेहमी जेव्हा तळतो ना तेव्हा गोल गोल गाळणा घालतो तेलामध्ये, पण एअर फ्रायरमध्ये शेव करताना गोल गोल न घालता अशी नागमोडी घालायची आहे, कारण तेलामध्ये आपण जेव्हा शेव तळतो तेव्हा ती तेलामुळे सगळीकडून तळली जाते, पण एअर फ्रायरमध्ये आतून कच्ची राहू शकते. त्याच्यामुळे ह्या पद्धतीने शेव घातली की अजिबात कुठूनही कच्ची राहत नाही, सगळीकडून छान शिजते.
एअर फ्रायरमध्ये शेव करताना ना एकदम काळजीपूर्वक लक्ष ठेवावं लागतं, कारण अर्धा वेळ झाल्यानंतर शेवेचा कलर लगेच डार्क होतो. चला आता शेव एअर फ्रायरमध्ये जाण्यासाठी तयार आहे. एअर फ्रायर प्री हीट आहेच ते. आता 150 डिग्री सेल्सिअसला आपण 20 मिनिटं एअर फ्राय करणार आहोत. तळताना कसं आपण मीडियम फ्लेमवर तळतो तसंच एअर फ्रायरला पण अगदी मीडियम म्हणजे 150 डिग्रीलाच ठेवायचं आहे. जास्त टेम्परेचर ठेवलं तर शेव आतून शिजत नाही आणि वरून लगेच त्याचा कलर डार्क होतो. एअर फ्रायर अजूनही घेतलेला नसेल तर नक्की घेण्याचा विचार करा. दिवाळी आहे, मुहूर्त चांगला आहे आणि खूप हेल्दी सुद्धा आहे, तर नक्की घेण्याचा विचार करा. अर्धा वेळ झालेला आहे, 10 मिनिटं झालेली आहेत. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता शेवेने व्यवस्थित आकार घेतलेला आहे. शेवेला थोडासा कडकपणा आलेला आहे आणि हळूहळू त्याचा कलर सुद्धा बदलतो आहे. आता आपली शेव थोडीशी कडक झालेली आहे, पण आपण शेव उलटू शकत नाही एअर फ्रायरमध्ये, कारण उलटायला गेलं तर ती शेव लगेच तुटणार. त्यामुळे आपण काय करायचंय, अलगद हा खालचा बटर पेपर आहे ना तो काढून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने हळूच मी बटर पेपर काढून घेतलेला आहे. त्याच्यामुळे आपली शेव दोन्ही बाजूने व्यवस्थित कुरकुरीत होणार आहे आणि रंग सुद्धा छान एकसारखा येणार आहे. आता सेम टेम्परेचरवर आपण राहिलेले 10 मिनिटं एअर फ्राय करून घेऊयात. बघा एअर फ्राय झालेला आहे. बघू शकता इथे मस्त रंग आलेला आहे ना शेवेचा आणि एकदम खुसखुशीत सुद्धा झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. कलर तर इतका छान आलेला आहे ना शेवेला, अशी बघून कोणाला वाटणार पण नाही की ही शेव तळलेली नाहीये, एअर फ्राय केलेली आहे. दिवाळीचे बरेचसे पदार्थ आपण तेलकट खातो, त्याच्यात हा छोटासा एखादा पदार्थ आपण समजा तेल न वापरता केला तर तेवढीच आपली हेल्थ सुधारेल आणि आपल्याला त्रास सुद्धा होणार नाही. थोडीशी शेव दाखवते काय मस्त कुरकुरीत झालेली आहे ती. आवाज ऐकू शकता तुम्ही, आवाज ऐका काय मस्त कुरकुरीत झाले, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे की नाही. तर तुम्ही सुद्धा एअर फ्रायरमध्ये नक्की शेव करून बघा. एअर फ्रायरमध्ये तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी बघायला आवडतील तेही मला कळवा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you, bye bye.